महाराष्ट्राच्या मुख्यालयात म्हणजेच मंत्रालयात आपण बघू शकतो एका व्यक्तीने या ठिकाणी दुसऱ्या माळ्यावरून उडी मारलेली आहे आणि कुठेतरी आपली मागणी घेऊन आलेला हा व्यक्ती त्याच्या मागणीचं निराकरण झालं नाही आणि त्यामुळे त्यांनी या ठिकाणी उडी मारून हातात आपण बघू शकतो त्याच्या काही पॅम्पलेट सुद्धा आहे, ते पॅम्पलेट सुद्धा ठिकठिकाणी त्यांनी फेकलेले आहेत आणि आता त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न जो आहे हा पोलिसांकडनं होतोय. मंत्रालयात सर्वत्र आपण बघू शकतो अधिकारी आणि मंत्रालयात आलेले जे लोक आहेत यांची एकच गर्दी या व्यक्तीला पाहण्यासाठी झालेली आहे. नेमकी काय मागणी आहे आणि कशासाठी या ठिकाणी हा व्यक्ती आलेला आहे हे अजून कळलेलं नसलं तरी मंत्रालयात असे प्रकार घडू नयेत यासाठी एक सुरक्षा नेट लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सगळीकडे आपण बघू शकतो पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर फेस रिकग्निशन सिस्टीम सुद्धा मंत्रालयात कार्यरत करण्यात आलेली आहे आणि असं करून सुद्धा अशा घटनांना आळा बसताना दिसत नाहीये. ही पहिली घटना नाहीये ज्यावेळेस मंत्रालयात अशा प्रकारे कोणी उडी मारून लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय किंवा विरोध प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केलाय. यापूर्वी उडी मारून आत्महत्याचे प्रकार सुद्धा मंत्रालयात याच ठिकाणी घडलेले आहेत. मात्र या घटनांना आळा घालताना कुठेतरी प्रशासनाला यश मिळत नाहीये. नेमकी ही लोक कशी आतमध्ये येतात, कुठल्या मागण्या घेऊन येतात, खालच्या स्तरावरती गाव पातळीवरती तलाठी आणि तहसीलदार कार्यालयात यांच्या समस्यांचं निराकरण होत नाही का आणि त्यामुळे यांना अखेर मंत्रालयात येऊन अशा पद्धतीनं या ठिकाणी विरोध प्रदर्शन करावं लागतं, आत्महत्येचा प्रकार करावा लागतो का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.